पुढच्या वर्षाच्या शेवटच्या तारखेच्या आत तुम्हाला पाणी देण्याचा शब्द इथं जाहीरपणे देतोय. जर पाणी दिलं नाही तर तुम्हाला तोंड दाखवायला येणार नाही. एकदा शब्द दिला तर तुम्हाला माहिती आहे, काही करून ते पूर्ण आम्ही करू. फक्त एकच अट आहे, आप्पाने अर्ध्यात साथ सोडायची नाही. म्हणजे शेतात डोक्यावर पाणी घेऊन जावं लागायचं. वडाळे शिवार, हिंगणे शिवार, वरचा शिवार, हे काही मी तुम्हाला फार जुन्या गोष्टी सांगत नाही. आजही परिस्थिती अशी आहे की घरूनच पाणी घेऊन जावं लागत असेल. काहींनी विहिरी खोदल्या तर आजूबाजूला जाऊन विहिरीतनं ते वडाळ्या शिवारातले एक काका होते, त्यांच्या शेतात निंबू वगैरे असायचं आणि मीच पाणी काढायला जायचो. बऱ्याचदा नानांसोबत रात्री अपरात्री जावं लागायचं. फार तर नानांनी कष्ट केले, पण मी एक नशीबवाला आहे की आर्थिक परिस्थितीत देखील त्यांनी मला शेतात पाठवलं नाही. पण घरच्या शेतात जर कधी गेलो असेल तर तेव्हापासून प्रश्न असायचा, ही मळगाव पाटचारी कधी होईल. आणि लहानपणी कोणी नेते आले, पुढारी आले तर सगळे लोक समस्या सांगायचे, आम्ही ऐकायचो. ही मळगाव पाटचारी ऐकत ऐकत आता मी चाळीशीत चालला गेलो होतो. पहिल्यांदा आमदार झालो तेव्हा हे सगळे प्रकल्प समजून घेतलेत. दुर्दैवाने आम्ही विरोधात होतो. आपण ते आम्ही मधल्या काळात ते बऱ्याचदा बोलणं झालं. आता ह्या पाटचारीच्या संदर्भात तुम्हाला आता फार टेक्निकल सांगत नाही. एक मार्च एकोणीसशे नव्याण्णवची वरखेड्याची मान्यतापासून दोन हजार चौदापर्यंत चालू असलेलं संतगतीचं काम गिरीश भाऊंनी बळीराजा या योजनेमध्ये नऊ मार्च दोन हजार अठराला हा प्रकल्प द्वितीय प्रशासकीय मान्यता देऊन समाविष्ट केला. त्याच्यानंतर तत्कालीन लोकप्रतिनिधी देखील त्याच्यामध्ये सहभाग राहिला. तेव्हा नंतर हा प्रकल्प स्पीडअप झाला आणि पी डी एनच्या संदर्भात मी आमदार झाल्यानंतर पत्रव्यवहार चालू केल्यानंतर सरकारने तो नाकारला. सरकार आल्यानंतर ते पी डी एनची योजना मंजूर करून आणली. आप्पा आम्ही दोघं जण गेलो. एकदा आप्पा आप्पा तुम्हाला आठवतो का नाही माहिती नाही, मी तुमचा कॅबिनेटला जायच्या अगोदर म्हटलं की आप्पा आपल्याला दोन मिनिटं एका ठिकाणी जायचंय, देवेंद्र भाऊ तिथं नव्हते म्हणून आपलं त्या दिवशी जायचं राहिलं. मी पुन्हा रात्री गेलो आणि सांगितलं, गिरीश भाऊ पण होते की आम्ही सगळे आमदार तुम्हाला किशोर आप्पा आम्ही येणार होतो. ते म्हटलं की मी ते फोन करून ती फाईलही मागवतो. ती फाईल पुन्हा सकारात्मक करून मागवली. ज्या काही टिपण्या होत्या त्या त्या बदलवायला लावल्यात आणि सहाशे बारा कोटीचा प्रकल्प आपण मंजूर केला. आज तुम्ही हे चित्र पाहताय. स्वाभाविक आहे की तुम्हाला अनुभव असा आलाय की तुमच्या पिढ्यानपिढ्या चालल्या गेल्यात. काहींचे काळाचे पांढरे झाले, पांढऱ्याचे केस उडून गेलीत. वीस वर्षे तीस वर्षापासून तुम्ही ऐकताय. आप्पा तिथं मी कार्यक्रमाला उद्घाटनाच्या यायच्या पहिले ऐकत होतो, कोणीतरी एक मला नाव नाही सांगितलं पण तुमच्याच लोकांनी सांगितलं, भडगाववाल्यांनी, हे आत्ताशी चालू जाणार म्हणे, देखा म्हणे कितला दिवस जातील म्हणे. बोललं का नाही तिथं कोणीतरी? मला त्यांनीच सांगितलं, तुम्हीच. कोणीतरी काका बोलला की काही होणार नाही. मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला पुढच्या दोन हजार सव्वीसच्या आत शेवटच्या बांधापर्यंत पाणी पोचवेल. भडगाव मागे राहील असं होणार नाही. मी अगदी तुम्हाला जाहीरपणे ती जबाबदारी माझी आणि आप्पांची दोघांची आहे. तो प्रकल्प नुसतं चाळीसगावला जाईल, भडगावातला काही भाग राहील असं बिलकुल देखील आम्ही करणार नाही, होणार नाही. सगळ्यांनाच आपण याच्यातनं पाणी देणार आहोत. गैरसमज आहे की हे पाणी फक्त चाळीसगाव तालुक्यालाच वापरण्यात येईल, भडगाव तालुक्याचं काही खरं दिसत नाही आणि हे फक्त चाळीसगावचेच आमदार करता आहेत, आपला काही त्याच्यामध्ये चा-, भडगाववाल्यांचा काही संबंध नाही. मी तुम्हाला सांगतो, बोलणाऱ्या माणसाची बोंड विकली जातात, तुम्ही असं ऐकलं असेल. हे खरं आहे की जेवढा या प्रकल्पामध्ये माझा हातभार आहे तेवढा हातभार आप्पांचा देखील आहे. ते फक्त मांडत नाही, बोलत नाही, पण मी सांगतो की जेव्हा जेव्हा त्यांचे पत्र जिथे जिथे लागले असेल त्यांना त्यांचे पत्र दाखवले, त्यांनाही माहीत नव्हतं की त्यांचे पत्र मी पण घेऊन गेलो होतो. त्यांनी जिथे जिथे जायची वेळ आली असेल तिथं त्या सगळ्या ठिकाणी आलो. हा प्रकल्प चोवीस सहा दोन हजार एकवीसला नाकारला गेला होता. पीडीएन करता येत नाही. त्यावेळेचे मंत्री यांनी सात दहा दोन हजार वीसला हमी पत्र दिली होती आणि जयंतराव पाटलांनी सांगितलं, एकंदरीत शेवटची वाक्य तुम्हाला सांगतो की हा प्रकल्प शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने परंपरागत कारवाई केल्यास कालवा व वितरिका या माध्यमातून कमी खर्चाचे पाणी कायमस्वरूपी उपलब्ध राहील. बंद नलिका वितरण व्यवस्थेपेक्षा परंपरागत कालवा व वितरिका वितरण व्यवस्थेने लाभ क्षेत्राने सिंचन करणे शेतकऱ्यांचे हिताचे राहील. परिणामी आपण हा प्रकल्प करू शकत नाही, असं त्यांनी लेखी स्वरूपाचं पत्र देऊन टाकलं. आता जर ह्या प्रकल्पाचं जर आपण लँड ॲक्विशन करायचं म्हटलं असतं तर चारशे हेक्टर त्याला सहा वर्ष तरी लागली असती. तिथून पुढे चार सहा वर्ष प्रकल्प ते कालवे करायला लागला असता. म्हणजे आप्पांचा मुलगा किंवा आप्पांचा नातूच त्याचं पाणी पाजायला आला असता. आप्पाला आणि मला काही पाणी पाजता आलं नसतं. त्यातली तुमची अर्धी माणसं सांगता येत नाही, कदाचित आपली अर्ध्यांची भेट वरतीच झाली असती, आम्ही पण वरतीच भेटलो असतो आणि तिथं तुम्ही शिव्या घातल्या असता, साल्यावर तुम्हाला दोघांना आमदार केलं तरी तुम्ही पाणी पाजलं नाही. आमच्या दोन पिढ्या पहिल्या गेल्यात, तुमच्या समोर आमचे वीस वर्ष गेले तरी तुम्ही काही केलं नाही. असं न होता पुढच्या वर्षाच्या शेवटच्या तारखेच्या आत तुम्हाला पाणी देण्याचा शब्द इथं जाहीरपणे देतोय. जर पाणी दिलं नाही तर तुम्हाला तोंड दाखवायला येणार नाही. मी एकदा शब्द दिला तर तुम्हाला माहिती आहे, काही करून ते पूर्ण आम्ही करू. फक्त एकच अट आहे, आप्पाने अर्ध्यात साथ सोडायची नाही. एकट्याने ते कमी ताकद लागली तर आप्पाची ताकद तेवढीच लागेल. काय मधल्या काळात अर्ध्यात साथ सुटली होती वरती, तशी परत काही लपडे व्हायला नको. प्यार का वादा फिफ्टी फिफ्टी.